नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा मायक्रो ओव्हनसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा स्ट्रेटनरसाठी राहील. आठवा एक विजेता हा हॉटपॉट सेटसाठी राहील आणि नवव्या क्रमांकावर सिंगल हॉटपॉट यासाठी एकूण तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अकरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चल, त्याला पूर्ण मिक्स करा. सर्वात पहिला विजेता हा मायक्रो ओव्हनसाठी राहील. चिठ्ठी समोर घे. शैनाज खान पठाण, रत्नमाला चौक, वरोरा, तेहतीस हजार तीनशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. आजच्या ड्रॉचे पहिले विजेते आहेत मायक्रो ओव्हनसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील.
मनीषा दखने, रत्नमाला चौक, वरोरा, बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चंद्रकला कुडमेथे, आसेगाव, बल्लारशाह, तेहतीस हजार एकशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर चौथा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. गणेश भोजनालय, आखाडा वार्ड, पांढरकवडा, एकतीस हजार नऊशे साठ ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. मीनाबाई महादेव आत्राम, केगाव, तेहतीस हजार नऊशे सात ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर सहावा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. साक्षी अरविंद मिलमिले, भांदेवाडा, तेहतीस हजार आठशे सहासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर सातवा एक विजेता हा स्ट्रेटनरसाठी राहील. A one paint shop, Deshmukhwadi, Wani, तेहतीस हजार नऊशे एकोणीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत स्ट्रेटनरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी.
यानंतर आठवा एक विजेता हा हॉटपॉट सेटसाठी राहील. एजाज मतीन खान, रत्नमाला चौक, वरोरा, तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या देण्यासाठी. यानंतर सिंगल हॉटपॉटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. नायरा राहुल चौधरी, मजरा, एकतीस हजार चारशे एकोणसत्तर ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. दुर्गा कंडे, देऊळवाडा, भद्रावती, तेहतीस हजार नऊशे चौपन्न ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुलोचना काळे, मजरा, तीस हजार पाचशे तेवीस ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होण्यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील सातव्या आठवड्यामध्ये एकूण अकरा ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.